नमस्कार, माझं नाव सृष्टी आगरे. मी शिरवली हायस्कूलमधून आले. आमच्या इकडे खूप खड्डे झाल्यामुळे आम्हाला शाळेत जाण्यासाठी खूप त्रास होतो आहे, खूप अडचणी आल्या आहेत. एस टी बंद झाल्यामुळे आम्हाला तीन तीन तास प्रवास करावा लागतो, चालत जावं लागतं आहे. त्यामुळे लवकर आमची मागणी पूर्ण करा. धन्यवाद.
नमस्कार, मी कावेरी चव्हाण. मी शिरवली हायस्कूलमधून आले आहे. आम आमच्या रस्त्याचं काम करण्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आम्हाला शाळेत जातेवेळी खूप अडचणी होतात. आम्हाला तीन किलोमीटर चालावं लागतं. आम्हाला सकाळ संध्याकाळ तीन किलोमीटर चालावं लागतं. त्यासाठी आमच्या बस बंद झाल्या आहेत, त्या लवकरात लवकर सुरू कराव्या अशी विनंती करते.
नमस्कार, माझं नाव साक्षी कदम. आम्ही आम्ही शिरोली हायस्कूलमध्ये आलेले आहोत. आम्हाला तीन किलोमीटर चालत जावं लागतं. रस्ता खराब झाला आहे आणि त्यामुळे एस टी लवकर चालू करा.
माझं नाव सानिका किशोर जाधव. मी रामपूर शाळेत जाते. आमच्या इथले रस्ते खराब असल्यामुळे आमची विनंती मंजूर करावी.